चिचखेडा येथे मुलीवर जादूटोणा केल्याच्या संशयावरून एका इसमाला 40 लोकांच्या जमावाने बेदम मारहाण करीत समाज मंदिरात डांबून ठेवल्याची घटना उघडकीस आली. त्यानंतर संतप्त जमावाने पोलीस गाडी अडविली. या प्रकरणी 40 लोकांवर पवनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील चिचखेडा जुनागाव येथील मारोती अर्जुन चंदनबावणे, वय 34 वर्षे, हा दिनांक 17 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान आपल्या पत्नी आणि मुलीसह घरी जेवण करीत असताना चिचखेडा पुनर्वसन येथील 40 लोक हे ट्रॅक्टर, चारचाकी आणि दुचाकीवरून आपल्या हातात लाठ्याकाठ्या घेऊन मारोती यांच्या घरात घुसले आणि बळजबरीने त्याला घराबाहेर ओढत आणले. अतुल हरी जांभुडे याच्या मुलीवर जादूटोणा केल्याचा आरोप करीत मारुतीला जमावाने शिवीगाळ करीत थापडबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर मारुतीला बळजबरीने चिचखेडा पुनर्वसन येथील समाज मंदिरात नेत बंद करून डांबून ठेवले. पवनी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत संतप्त जमावाच्या ताब्यातून मारुती चंदनबावणे याची सुटका केली. पवनी पोलीस मारुती चंदनबावणे आणि शालिग्राम गोविंदा रामटेके, वय 74 वर्षे, राहणार चिचखेडा यांना पोलीस स्टेशनला नेत असताना वाटेतच जमावाने पोलीस वाहन अडविले. या प्रकरणी फिर्यादी मारुती अर्जुन चंदनबावणे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पवनी येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रहाटे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 19 फेब्रुवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.